राजकारणात कोणतीही मैत्री आणि दुश्मनी ही जास्त काळ टिकत नाही. अनेकदा एकाच पक्षात काम करणारे राजकीय नेते सुद्धा परिस्थिती बदलली की एकमेकांचे विरोधक होतात. जसं विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांची मैत्री जगजाहीर होती, पण त्यांचं राजकीय वैर सुद्धा अनेकांनी अनुभवलं होतं. सध्या राज्यात महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तिकीट न मिळाल्यामुळे अनेक उमेदवार हे पक्ष बदलत आहेत किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवू लागलेत. मुंबई महापालिकेतही अशीच परिस्थिती दिसून येत असल्याने एकेकाळी जिवलग मैत्रिणी म्हणून खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या दोन महिला नेत्यांमध्ये सुद्धा आता राजकीय संघर्ष निर्माण झालाय. एका मैत्रिणीने पक्ष बदलला तर दुसरीने तिलाच थेट आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे ही निवडणूक किती चुरशीची होणार आहे याची झलक मिळते. नेमकं काय घडलंय याचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. सध्या राज्यात सुरू असलेल्या महापालिका निवडणुका या आधीच्या निवडणुकांपेक्षा खूपच वेगळ्या आहेत. इच्छुक उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. अनेक ठिकाणी शेवटच्या क्षणी पक्षात आलेल्यांनाच तिकीट दिलं जात आहे. त्यामुळे या निवडणुका जास्त चर्चेत आल्यात. म्हणजे कालपर्यंत एकमेकांचे विरोधक असलेले आज जवळ येत आहेत, तर कालचे मित्र हे आज एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. अशीच एक चुरशीची लढत सुद्धा मुंबईमध्ये पाहायला मिळतेय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत रणधुमाळीत दहिसर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये दोन जुन्या मैत्रिणी एकमेकींना आव्हान देत आहेत. एकीकडे आहेत जुन्या शिवसैनिक पण सध्या भाजपमध्ये असलेल्या Tejaswi Ghosalkar, तर दुसरीकडे ठाकरे गटाशी एकनिष्ठ असलेल्या Dhanashree Kolge. दोघीही ताकदीच्या उमेदवार असल्यामुळे ही लढत खूपच चुरशीची होणार आहे. Tejaswi Ghosalkar याआधी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत होत्या, त्या नगरसेवक देखील राहिलेले आहेत. त्यांचे सासरे हे आमदार होते आणि त्यांचे पती हे स्वर्गीय अभिषेक घोसाळकर हे देखील नगरसेवक होते. त्यामुळे राजकारणात त्यांना फार संघर्ष करावा लागला नाहीये. मात्र पतीचं निधन आणि सासऱ्यांचा विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव यानंतर अगदी निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. याला उत्तर देण्यासाठी ठाकरे गटाने Tejaswi Ghosalkar यांना टक्कर देण्यासाठी Dhanashree Kolge यांना उमेदवारी दिली आहे. विशेष म्हणजे या दोघी एकमेकांच्या चांगल्या मैत्रिणी देखील आहेत. त्यामुळे यावेळी मैत्रीतूनच राजकीय सामना रंगणार असून आधी या दोघींची राजकीय वाटचाल सुद्धा नेमकी कशी आहे त्यावर एक नजर टाकूया. Tejaswi Ghosalkar या Shiv Sena Thackeray गटाच्या माजी नगरसेविका असून दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधून त्या विजयी झाल्या होत्या. त्यांचे सासरे हे दहिसरचे माजी आमदार सुद्धा राहिलेत. शिवाय त्यांचे पती देखील नगरसेवक होते. पण दोन हजार चोवीस मध्ये Tejaswi Ghosalkar यांचे पती अभिषेक घोसाळकर यांचा फेसबुक लाईव्ह दरम्यान गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर मारेकऱ्यांनी स्वतः देखील स्वतःचं आयुष्य संपवलं आणि विशेष म्हणजे पतीच्या हत्येनंतर Tejaswi Ghosalkar या जास्त चर्चेत आल्या. याआधी त्या प्रभाग क्रमांक एक पुरत्या मर्यादित होत्या, पण दोन हजार चोवीस नंतर त्या प्रसिद्धीच्या झोतात आल्या. ठाकरे यांनी देखील घोसाळकर यांना साथ देत संघटनात्मक पदं दिली आणि शिवाय विधानसभेची उमेदवारी सुद्धा दिली होती. पण विनोद घोसाळकर यांचा विधानसभेला पराभव झाल्यानंतर Tejaswi Ghosalkar या अस्वस्थ होत्या. त्यामुळे त्यांनी पक्षातील सर्व पदाचा राजीनामा दिला. पण काही महिन्यांपूर्वी भाजपने त्यांना मुंबई बँकेचं संचालक पद दिलं आणि तेव्हापासून त्या भाजपात जाणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या.
दरम्यान त्या जाऊ नयेत यासाठी मातोश्रीवर चर्चा देखील झाली होती, तरीही त्यांनी निवडणुकीची घोषणा झाल्यावर भाजपमध्ये प्रवेश केला. खरं तर Tejaswi Ghosalkar यांचा प्रभाग आरक्षित झाला होता, त्यामुळे त्या इतर प्रभागाच्या शोधात होत्या. सुरुवातीला त्या सहा किंवा सात प्रभागातून लढतील अशी शक्यता होती, पण त्यांना भाजपने प्रभाग दोन मधून उमेदवारी दिली आणि त्यांना लढत देणाऱ्या Dhanashree Kolge यांनी देखील आक्रमक शिवसैनिक म्हणून परिचित आहेत. Dhanashree Kolge Shiv Sena Thackeray गटाच्या युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य आहेत. त्या दहिसरमधील वॉर्ड क्रमांक दोन मधून शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवार आहेत. याशिवाय त्यांच्या कामाची दखल घेऊनच पक्षाने त्यांना Tejaswi Ghosalkar यांच्या विरोधात निवडणुकीत उतरवलं होतं. युवा सेनेत असल्यामुळे तरुण वर्गाचा त्यांना चांगलाच पाठिंबा आहे. त्या याच प्रभागातील असल्यामुळे मतदारसंघात सुद्धा त्यांचा प्रभाव चांगला आहे. महिलांना एकत्र आणणे आणि संघटन करणे यात त्यांना यश मिळालं आहे. त्यांनी दहिसर आणि आसपासच्या भागात देखील सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिरं आणि महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमांमध्ये सतत सक्रिय सहभाग घेतल्यामुळे Tejaswi Ghosalkar भाजपमध्ये गेल्यामुळे काही शिवसैनिक हे नाराज झाले. तसेच या प्रभागात त्यांची बाहेरच्या उमेदवार अशी प्रतिमा सुद्धा तयार झाल्याने ती त्यांच्यासाठी आता अडचण ठरू लागली आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर होताच Dhanashree Kolge यांनी आपली भूमिका ठाम शब्दात मांडली. त्यांनी या निवडणुकीकडे केवळ पक्षीय संघर्ष म्हणून न पाहता निष्ठावंत विरुद्ध गद्दार, टीव्हीवरील चेहरा विरुद्ध रस्त्यावर काम करणारा चेहरा आणि बाहेरचा उमेदवार विरुद्ध स्थानिक उमेदवार अशा शब्दात या लढतीचं वर्णन केलंय. मी गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागात सातत्याने काम करते आहे. नागरिकांशी माझा थेट संबंध आहे. येथील प्रश्न, समस्या, अपेक्षा मला चांगल्याच माहिती आहे, असा दावा Dhanashree Kolge यांनी यावेळी केला. महत्त्वाचं म्हणजे Tejaswi Ghosalkar या घोसाळकर कुटुंबातील सून असतील, पण माजी आमदार विनोद घोसाळकर यांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आणि पाठिंबा देखील आहे. त्यांनी कधीही आमच्याबाबत अविश्वास दाखवलेला नाहीये, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. कारण Tejaswi Ghosalkar भाजपात गेल्यावर मुलाचा कान पकडू शकतो पण सुनेचा कान पकडू शकत नाही, अशा शब्दात विनोद घोसाळकरांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे घोसाळकर कुटुंबात देखील फूट पडली आहे. त्यामुळे विनोद घोसाळकर यांचं संघटन धनश्री यांच्या मदतीला असणार आहे. प्रभाग दोन मध्ये विकास कामं, नागरी सुविधा, पाणी, स्वच्छता, रस्ते आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवरच आम्ही प्रचार करणार आहोत, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान Tejaswi Ghosalkar यांनी पतीच्या हत्येचा तपास जलद व्हावा म्हणून भाजपात गेल्याचं सांगत भावनिक कार्ड खेळलं होतं. पण विनोद घोसाळकर यांनी ठाकरे गटात राहण्याचा निर्णय घेतल्याने तेजस्वी यांची कोंडी झाली आहे. दरम्यान प्रभाग दोन मधील भाजपच्या इच्छुक उमेदवार आणि माजी मंडळ अध्यक्ष वृषाली बागवे यांनी मी कुठे चुकले, जीव तोडून काम केल्यामुळे प्रश्न विचारण्याचा मला हक्क आहे, अशा शब्दात आपली खदखद व्यक्त केली आहे. कार्यकर्ता म्हणजे पक्षासाठी सर्वस्व अर्पण करणारा असतो. महिला घरची कामं सोडून, पुरुष नोकऱ्या सोडून पक्षासाठी झटतात, पण शेवटी त्यांना काय मिळतं? खोट्या मुलाखती घेतात, फॉर्म भरून घेतात आणि निष्ठावंतांना डावलतात, असाही आरोप वृषाली बागवेंनी मेळाव्यात केलाय. विशेष म्हणजे या मेळाव्याला Tejaswi Ghosalkar उपस्थित होत्या. त्यामुळे भाजप खरंच त्यांच्यासाठी मनापासून काम करणार का याबद्दल साशंकता आहे. त्यामुळे दोन जुन्या मैत्रिणींची कहाणी आता लढतीत रूपांतर झाली असून मैत्रीपासून सुरू झालेली ही कहाणी आता थेट राजकीय संघर्षात बदलल्याने दहिसर प्रभाग दोन मधील निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. आता निकाला दिवशी कोण विजयाचा गुलाल उधळणार आणि कोणावर पराभवाची संक्रांत येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.